तर चला, हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला, माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला न आज आपण पुरणाची पोळी बनवणार आहे. आज आहे आखाडाचा महिन्याचा पहिला दिवस. तर चला, गुरुवार आहे आणि बुधवारची अमावस्या होती, तर आज आहे पहिला दिवस. तर चला, मी न देवीसाठी नैवेद्य दाखवते काय बनवायचं आहे आपल्याला आणि आम्ही कसा देवीला नैवेद्य बनवतो हे दाखवूया. तर चला, इथं राईस बनवलेला आहे, इथं पुरणाची पोळी, भजे वगैरे बनवलेले आहे, मिरचीचे भजे आहे ते तुम्हाला बनवायचे तर तुम्ही बनवू शकता, तसं काही नाही आहे. पण आपले हे नेहमीचे डेलीचे भजे बनवा, आमटी, दूध आणि पुरणाची पोळी, कुरडई, पापड एवढं आपण नक्कीच बनवत होतं. तर चला, हा देवीचा नैवेद्य आहे. तर चला, पूर्णपैकी व्यवस्थित आपण हा बनवून घेणार आहे. तर देवी माता नक्कीच प्रसन्न होणार होणार आहे आणि होती पण. तर चला, मी सगळ्यात पहिले इथं कांदे जाळीवरती भाजायला टाकलेले आहेत. मस्त असे ना मधून त्याला ना खाप पाडून घेतलेले आहेत चाकूनी आणि त्याला ना भाजून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपले भाजलेले आहेत. एक छोटा एक मोठा घेतला होता आणि हे मिरची आणि कांदा ते आपण भज्यासाठी कापलेलं होतं. आणि हे पुरणाचं पीठ आपण पुरणाची पोळी बनवायची म्हणून पीठ अगोदरच मी पंधरा वीस मिनिटांनं तिंबून घेतलेलं आहे. तर चला, हे सगळं सगळं साहित्य आहे. हे मिरची वगैरे, खोबरं, धने मसाला, लसण, कोथिंबीर, अद्रक थोडीशी आणि हे आहे आपले भाजलेले कांदे. तर चला, याची ना आपल्याला छानपैकी अशी गावरान अशी मस्तपैकी तडकादार न न मस्तपैकी आपल्याला बनवायची आहे आमटी. तर चला, हे आहे पुरण. तर मी ना इथं दीड वाटी पुरण टाकलं होतं. जास्त पुरण आमच्या घरी कोणी खात नाही आहे. तर चला, हे दीड वाटी पुरण आहे. तर हे पुरण मी पूर्णपैकी चाळणीवर काढून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये दीड वाटीमध्ये मी ना दीड तांब्या पाणी टाकलेलं होतं. म्हणजे ती डाळ शिजायला वेळ लागतो आणि डाळ शिजती पण छान. तर चला, हे आमटीला पाणी ठेवायचं आपल्याला त्यामधलं काढून. हे पूर्ण साहित्य आपण आमटीचं काढलेलं पूर्ण भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर कांदाही मस्त तेल टाकून भाजून घ्यायचा, अद्रक लसण पण भाजून घ्यायचा, म्हणजे वास मारत नाही आहे आणि छानपैकी असं काही त्रासही होत नाही आणि वास मारत नाही. तर चला, मस्तपैकी मी असं भाजून घेतलेलं आहे. तर चला, बारीक गॅस करायचा, जास्त फास्ट करायचा नाही आहे, मीडियम गॅसवरती हे भाजून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी मिक्सर घेतलेला आहे आणि हे मसाला ना पूर्ण थंड झालेला आहे. तर चला, हा मसाला आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. तर मस्तपैकी आणि ही थोडीशी डाळ टाकलेली आहे मी, पुरणाची डाळ. तर ती काढली नव्हती, वेगळी काढून ठेवली होती शिजल्या शिजल्या थोडीशी. तर ती थंड झाल्यावर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहे. इकडं पुरण काढणं चालू होतं. तर सायलूचं म्हणणं होतं मला पुरण काढायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे, काढ बाबा, कारण मुलांनाही शिकवायलाच हवं. कारण कसं असतं, आपली परंपरा असते ती मुलांनाही माहिती पडायलाच पाहिजे की आपण देवांसाठी काय बनवतो काय नाही, म्हणजे समोर मुलांनाही आपली ही परंपरा ठेवलीच पाहिजे. तर चला, मस्तपैकी असा बारीक मसाला काढून घेतलेला आहे आणि कढईमध्ये तेल तापायला टाकलं, थोडंसं जिरे टाकलेले आहेत.
आणि हे मिरची पावडर टाकलं, हळद टाकली आणि हे ना जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं आमटीसाठी ते मिश्रण पूर्णपैकी कढईत ॲड करून घेतलं. तर तेल तुम्ही कमी जास्त तुमच्या जसं तुमच्या अनुसार तेल खातात कमी जास्त प्रमाण करू शकतात. तर चला हे छानपैकी मस्तपैकी याला आपण फ्राय करून घ्यायचं. कढीपत्ता टाकून घेतला यामध्ये आणि चला मस्तपैकी आपला मसाला असा फ्राय होत आहे. आणि जास्त आपण भाजून घेतल्यामुळं जास्त फ्रे आपल्याला फ्राय वगैरे करायची गरज पडत नाही. आपण छानपैकी भाजून घेतला होता पहिले. तर चला मस्तपैकी असा फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला ना घट्ट जेवढी बनवायची असेल तुम्हाला त्या हिशोबामध्ये घट्ट पतली तुम्ही ते बनवू शकतात. तर पतली तर जास्त पतली पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम साईजची आपण अशी बनवू शकतो. तर चला मस्तपैकी अशी टाकून घेतलेली आहे. मस्त उकळी पण येत आहे आणि असं खमंग असा ना गावाकडच्यासारखा छानपैकी वास येत आहे. तर चला मस्तपैकी बनवून घेतलेला आहे. तर आपण ना हे आमटी बाजूला ठेवणार आहेत आता. तर चला मी भज्याची तयारी करून घेते. हे ओवा घेतलेला आहे हातावरती क्रश करून. तर ओवा आणि ना दीड वाटी मी पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. आणि हे पाच सहा कांदे होते छोट्या प्रमाणामध्ये आणि थोडीशी मिरची घेतलेली, कमीवाली तिखट आहे ती. तर तुम्ही जर तुम्हाला मिश मिक्सरला काढून घ्यायची असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, असं काही नाही. तर चला याला छानपैकी भिजायला टाकू, म्हणजे तोपर्यंत ना आपले पीठही छानपैकी भिजून निघतं. तर चला हलक्या हातानं ना थोडंसं पी पीठ भिजवल्याच्या नंतर हलक्या हातानं ना हात धुवून घ्यायचा त्यावरती, म्हणजे जे आपलं मिश्रण असतं ना पूर्णपैकी छानपैकी भिजतं ते. तर चला झाकण ठेवून दिलेलं आहे. इथं पुरण काढून तयार झालेलं आहे. त्यामध्ये पुरणामध्ये मी इलायचीही टाकलेली होती आणि एक वाटी पाऊण वाटी साखर टाकणार होते मी, एक वाटीला थोडीशी कमी. तर चला यामध्ये तूप टाकून घेतलं होतं आणि कढई एकदम एकदम बारीक गॅसवरती ठेवलेली आहे आपण. तर चला मस्तपैकी याला ना आता पुरण टाकून घेतल्याच्या नंतर साखरही टाकून घेतली. तूप का टाकून घ्यायचं की आपलं बुडालाही लागत नाही आणि छानपैकी फ्राय होतं. तर चला मस्तपैकी हे पेढ्यासारखं होत आहे आणि पेढ्यासारखा खमंग असा वास येत आहे. तर चला, कारण आखाडाचा महिना आहे ना, तर हे पुरणपोळीचा खूप देवीला मान आहे. तर चला आपण नैवेद्य बनवू शकतो आणि सवासणी तर घालतच असाल तुम्ही. तर आपली महाराष्ट्राची परंपरा आहे की एक आखाडाचा महिनाभर देवीचं मानल्या जातोय आपल्याला. तर चला मस्तपैकी आपण हे आता तयार घेऊ करून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घेतला मी आणि एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आणि तोपर्यंत ना हे भजे काढून घेणार आहे मी. आपलं पीठ एवढं छान भिजलं होतं ना, भज्याला तेल मी कमी प्रमाणात घेतलं होतं, जास्त घेतलं नव्हतं, कारण की ना ते खराब खराब होतं तेल, लवकर यूज केलं जात नाही, तर मग ते तेला चिकट होऊन जातं तळल्यामुळं आणि घाण घाण वास यायला लागतोय म्हणून. तर चला कुरडई पापड असं सर्व काही मी काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपली कुरडई तळत आहे, पापड वगैरे काढून घेतलेला आहे, मस्तपैकी असे सर्व काही साहित्य काढून घेतलेलं आहे. भजे काढलेले आहे, इथं पापड काढलेला आहे, इथं कुरडई काढलेली आहे आणि छानपैकी आता ना इथं पुरणही आपलं थंड झालेलं आहे आणि एका ताटामध्ये मी काढून घेतलं पुरणाची पोळी बनवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता पेढ्यासारखं असं छानपैकी पुरण सायलोनी काढलेलं आहे.
आणि चला इकडं पिठही भिजून झालेलं आहे. तर चला इकडं न पुरणाच्या पोळीची तयारी करून घेतली, तेल वगैरे घेतलं. इथं गॅसवरती ना तवा टाकलेला आहे. तर चला पुरणाची पोळी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर हे थोडंसंच पीठ घेतलं होतं मी आणि थोडं पीठ घेऊन त्यामध्ये ना एक गोळा करून घेतला असा पुरणाचा आणि तो ना त्यामध्ये टाकून घेतला. हिला आता छानपैकी हलक्या हाताना पुरणाच्या पोळीला लाटून घेऊया. ला लाटून घेतल्याच्या नंतर मस्त अशी तयार टाकली तर एवढी छान टमटमीत फुगत होती ती. तर तुम्ही बघू शकता पुरणाची पोळी. आणि मी माहिती आहे का, मी फर्स्ट टाईम पुरणाची पोळी बनवली होती अशी, म्हणजे एक सेकंड टाईम, फर्स्ट टाईम माझ्या नंदेकडे बनवलेली आणि इथं आता सेकंड टाईम बनवलेली मी. तर चला छान वाटली ना पुरणाची पोळी आणि देवाचा नैवेद्य. तर चला देवीचा नैवेद्य बनवलेला आहे असा मस्तपैकी. तर तुम्हीही बनवा आणि कसा झाला नक्की आम्हाला सांगा. तर हे आखाड्याच्या महिन्यामधला खूप छान असा मान आहे. तर चला स्पेशली देवीचा नैवेद्य तयार झालेला आहे आणि सवासणी पण आपण आखाड्याच्या महिन्यात घालतोच आहे. तर देवीला जरी नाही सवासणी घातल्या तुम्ही तरी पण देवीला हा नैवेद्याचा खूप मान आहे. तर चला कसं वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.